ताईसाहेब, आता येता सांग देवीची पूजा केली सा, आता सवाष्णीला बरोबर घेऊन तुम्ही उपास सोडा बघू. काय ग बायानो? अहो ताईसाहेब, किती येत्या बाईची वाट बघणार तुम्ही?
नाही काकू, तिने मला वचन दिलंय, ती येईलच.
आ?
जानकी, ए जानकी, जानकी, जानकी.
आई, आई ये घरात.
भक्तीला या भाळली Durga Aali Ghara ग, Durga Aali Ghara ग, Durga Aali Ghara ग. साडेतीन शक्तीपीठ तीर्थयात्रा करा ग, साडेतीन शक्तीपीठ तीर्थयात्रा करा ग. आदि माया दर्शनाचा ध्यास मनी धरा ग, आदि माया दर्शनाचा ध्यास मनी धरा ग. साडेतीन शक्तीपीठ तीर्थयात्रा करा ग.
आई आलीस? भाजी भाकरी खाऊन घे. पुरणपोळी तर मी.
अगं, तुझ्या कष्टाची भाकरी हीच माझी पुरणपोळी. तुझ्या साध्या भोळ्या भक्तीला भाळून आज मी तुझ्या घरी आले. साडेतीन शक्तीपीठाच्या पुण्याईनं मी सदैव तुझ्या घरी राहीन.
न्यायालयासमोर आलेल्या सर्व पुराव्यांचा विचार करून राम देशमुख यांची निर्दोष मुक्तता करण्यात येत आहे.
जानकी, जानकी, मला माफ कर, मी खूप त्रास दिला तुला. गावकऱ्यांनो, मी तुमचा खूप मोठा गुन्हेगार आहे. तुमच्या समोर यायची माझी लायकी नाही आहे गावकऱ्यांनो. मला माफ करा, मला माफ करा.
राम, ते सगळं खरं खोटं आम्हाला समजलेलं आहे. जे पापी आहेत त्यांना शिक्षा मिळालेली आहे.
द्यावो धर्माला एक दोन पैसा बाबा द्यावो धर्माला.
गावकऱ्यानं साडेतीन शक्तिपीठाच्या पुण्याईनं पाप नष्ट झालं. माझ्या पतीवरचं संकट दूर झालं. माझ्या संसाराची विस्कटलेली घडी पुन्हा बसली. खरा पापी गावाला समजला. तिचा महिमा अगाध आहे. माझ्या घरी दुर्गा आली.
भक्तीला या भाळली Durga Aali Ghara ग, Durga Aali Ghara ग, Durga Aali Ghara ग. साडेतीन शक्तीपीठ तीर्थयात्रा करा ग, साडेतीन शक्तीपीठ तीर्थयात्रा करा ग.